सांगतोय ताई म्हणून बोलतोय, परत सांगणार नाही. हा, उद्या कोणी तुमचा मिस्टर मुलगा असेल त्यांना सांगून द्या.
शिरपूर शहरातील पाचकंदील परिसर, आंबा बाजार व भाजी मार्केट येथील अतिक्रमणधारकांची अतिक्रमित दुकाने, ओटे, हातगाड्या यांना हटवून शिरपूर शहरातील या भागांनी आता मोकळा श्वास सोडला असून आता तरी या परिसरातील वाहतुकीची समस्याही मिटली असून रस्ते सुरळीत झाले आहेत. शिरपूर शहरातील सायंकाळचा भाजी बाजार म्हटला तर करवंद नाका परिसर हा ओळखला जातो. करवंद रोडवरील सेंट्रल बँकेसमोर वरझडी रोडच्या दोन्ही साईडच्या सर्व्हिस रोडवर भाजी विक्रेते, फळ विक्रेते, तत्सम पदार्थ विक्रेते यांनी विक्रीची दुकानं थाटली असून यामुळे रहदारीस मोठा अडथळा निर्माण होतो. मागे याच रस्त्यांवर अपघात होऊन जीवही गेले आहेत. आता शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी यांनी आपला मोर्चा करवंद नाका परिसराकडे वळवला असून पाच जून रोजी सगळ्या दुकानदारांना समज देत येथून दुकाने हटवून वरझडी रोड या ठिकाणी लावावीत अशा सूचना करण्यात आल्यात. आता किशोर कुमार परदेशी यांनी करवंद नाक्याकडे मोर्चा वळवल्यानंतर करवंद नाक्यावरील दुकानदारांनाही शिस्त लागेल व या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडीही बंद होईल यात तीळ मात्र शंका नाही. Majha Khandesh News bureau, Shirpur.